देखना माणूस, रुबाबदार माणूस सूरज भैया देशमुख यांच्या मनाला आनंद वाटून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून सूरज भैयाने एक हजार रुपयाचं बक्षीस आम्हाला दिलेलं आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडली. विशाल भोंडू आणि महेंद्र गायकवाड अशी कुस्ती अख्ख्या महाराष्ट्राला अनेक ठिकाणी घ्यावीशी वाटते. पंजाब विरुद्ध महाराष्ट्र असा मुकाबला सुरू झाला. दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत असे मुकाबले अनेक आपण अजरामर झालेले पाहिलेले आहेत. त्यामध्ये प्रितपाल फगोडा आणि हा महेंद्र गायकवाड पैलवान स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार मामा आणि महाबली सतपाल अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ची कुस्ती प्रत्येक माणूस स्मरणात आणून देतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये पैलवानाचं गाव टाकळी, भलं मोठं कुस्तीचं मैदान आणि मैदानामध्ये कुस्ती घेतली. नंबर एकला दोन लाख रुपये इनामाची पंच म्हणून अण्णा गायकवाड आणि या गावचे माजी सरपंच पैलवान सत्यवान झरप, कुस्ती क्षेत्रातला कष्टाळू पैलवान सत्यवान झरप. महाराष्ट्र केसरी होणं न होणं हा ज्याच्या त्याच्या भाग्याचा प्रश्न आहे. अनेक पैलवान महाराष्ट्र केसरी लढले, पण प्रत्येकाच्या नशिबात ती गदा मिळणं हे अपेक्षित असतंय. महेंद्र गायकवाडकर सोन्याची गदा आहे. महाराष्ट्र केसरीच्या गदेची प्रतीक्षा आहे महेंद्र गायकवाडला. मंगळवेढा तालुक्यात शिरशी नावाचं छोटस गाव आहे. संत दामाजी पंताची नगरी अख्ख्या महाराष्ट्राला परिचित आहे. स्वर्गीय काकासाहेब गायकवाड यांचा पुतण्या, वडील गावचे सरपंच आहे. चुलते पंचवीस वर्ष सरपंच होते. वेताळ शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत बाबासाहेब गायकवाड सरपंच, नागनाथ गायकवाड आणि अर्जुन काका पवारांच्या स्वाधीन केला महेंद्रला. गावातच स्वतःची तालीम असताना मोठ्या जोडीत फाईट मिळेना, पाच हजाराच्या पुढं तालमीत पाठवलं पुण्याला अर्जुन काका पवारांच्या तालमीमध्ये. दिवसाला जोड तोडत होती. महाराष्ट्रामध्ये किरण भगत, बालाराम पेसे, पैलवान विजय घोटाळ, योगेश बोंबाळे, संतोष दोरवडे या गावचा, भारत मदने अशी नावं महाराष्ट्रामध्ये, माऊली जमदाडे एक नंबर लढत होते. त्यावेळेला महेंद्र गायकवाड हा लढत होता दोन हजाराला, दीड हजाराला, तीन हजाराला. आज अनेक पैलवान बालाराम पेशेकची आणि पैलवान या महेंद्राची कुस्ती होताना दिसते. कोरोनामध्ये अनेक पैलवानांनी निवृत्ती घेतल्या. त्यामध्ये राजेंद्र राजमाने पैलवान निवृत्ती घेतली, संतोष दोरवडे या गावची निवृत्ती घेतली. त्या अगोदरची फळी थोडीशी सिनियर सत्यवान झरक पैलवान, नितीन केचे निवृत्त झाले शिवदडीला, विजय धुमाळ निवृत्त झाला त्याच कालखंडामध्ये.
सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाल्या, त्यामध्ये मागील वर्षी दोन हजार तेवीस ला सहा महाराष्ट्र केसरी झाल्यात महाराष्ट्रात. जसं राजकीय छत्र ढवळून निघाले तसं कुस्ती छत्र सुद्धा ढवळून निघालं. दोन दोन संघटना झाल्या. जानेवारी तेवीस ला शिवराज अक्षय महाराष्ट्र केसरी झाला पुण्याच्या कोथरूडमध्ये. महाराष्ट्र केसरीची गदा घेतली याच महेंद्र गायकवाड बरोबर दोन जिवलग एकमेकाचे सिनियर ज्युनियर पैलवान एकमेकाच्या विरोधात भेटले. बावीस लाखाची थार जिंकली पहिला शिवराज अक्षरानं पाच किलो चांदीची गदा आणि या महेंद्रानं न्यू हॉलंड छत्तीस तीस ट्रॅक्टर जिंकला. परत डिसेंबर नोव्हेंबर ओ ओ ओ दोघांचे मिळून दोनशे पन्नास किलो वजन आहे. गा गाफील मत रहे पहलवान विशाल भोंडूजी. गलत से कुश्ती, एक दूसरे को धोखा नहीं देने का, धोखा नहीं लेने का. बहुत बढ़िया दंगल चल रही है यहाँ. विशाल भोंडू जी, आप इतने दूर से दो हज़ार किलोमीटर से आए हैं. पिछले पंद्रह दिनों से यहाँ के लोगों में आप यहाँ जिन जिन लोगों ने कुश्ती ली है, आपको तो बताया है आने से पहले, आपके नाम को यहाँ कितने क्रेज प्राप्त हुई है. I P L का थरार देश में चल रहा है, यह कुश्ती का थरार इस दंगल में चल रहा है. पहलवान जी, आज आप कुश्ती बहुत बढ़िया लड़ेंगे तो आज से हर रोज कुश्ती यहाँ के लोग महाराष्ट्र के दो अढ़ाई महीना यहाँ के महोत्सव में कुश्ती दंगल चलती है, उन्हीं में आपकी कुश्ती लेने के लिए यहाँ के लोग एग्रेसिव रहेंगे. तो आप महेंद्र ये पूरे विश्व में सेकंड नंबर लेने वाला पहलवान, विश्व विजेता तौर से उनकी उन्हीं की पहचान है. ऐसा बहुत बढ़िया पहलवान इस महाराष्ट्र का महेंद्र. इससे पहले भी आपकी कुश्ती महेंद्र के साथ हुई है, बहुत बड़ी कुश्ती हुई थी. यूट्यूब को सर्च करके एक कुश्ती सत्यवान झरक यहाँ के गांव के सरपंच थे पहले, उन्होंने कुश्ती आपकी जोड़ ली है. बहुत बढ़िया कांटे की टक्कर कुश्ती होने की यहाँ के लोग संभावना देखते हैं. पहलवान जी, खतरों के खिलाड़ी पहलवान महेंद्र है, पूरे महाराष्ट्र में वो मशहूर पहलवान है, पूरे विश्व का आह्वान स्वीकारने वाला वो पहलवान है.
विष्णू कांबळे, सन्माननीय माजी सरपंच या गावचे रमाकांत राजमाने पैलवान, माय बेस्ट फ्रेंड, यांच्या मनाला आनंद वाटून मला कॉमेंट्रीसाठी त्यांनी दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि कौतुकाची थाप माझ्या पाठीवर टाकलेली आहे. गेली तेरा वर्ष झालं मी निवेदन क्षेत्रात आहे. तेरा वर्ष कोल्हापूरला होतो. या लाल मातीनं फार प्रेम दिलं. तुमच्यासारखी माणसं दानतदार या लाल मातीशी निगडीत जीवन जगतात म्हणून लाल माती टिकलेली आहे. आम्ही कुस्तीत टिकलेलो आहोत. शबास महेंद्र, शबाश भोलूजी, विशाल भोंडू. ताकदीला थोडा कमी आहे पण मजबूत तब्येतीचा आहे. एक कालखंड होऊन गेला दोन हजार दहा पर्यंत एका एका तालमीमध्ये महेंद्र गायकवाडच्या जोडीतले दहा दहा पैलवान असायचे. तर ही भैरवनाथाची यात्रा साजरी होत असताना तुम्हा सर्वांना माझी एकदा विनंती आहे, एकदा बजरंग बलीचा जयघोष करूया. सर्वांना विनंती आहे, बोलो बजरंग बली की. सर्वांना माझी विनंती आहे, जे बजरंग बलीचा जयघोष जर करणार नाही तर पुढल्या दिवस जन्मी तुम्हाला जीप मिळणार ना. जीप वर हात करून सर्वांनी बजरंग बलीचा जयघोष करा. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, भारत माता की. धन्यवाद. नाम कीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. जन्मा जन्माची पाप नष्ट होतात देवाचं नाव घेतलं की. आपला जन्म भारतीय संस्कृतीमध्ये झाला हे आपलं भाग्य समजा. पुरातन काळापासून आलेला हा खेळ आहे कुस्ती. सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग. पहलवान जी आगे बढ़कर कुश्ती करने का पूरा महाराष्ट्र ये कुश्ती देख रहा है. महेंद्र होम पीचा सोलापूर जिल्हा आपली मातृभूमी आहे. सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारात तुम्ही लढता. पुऱ्या देशामध्ये तुम्ही कोणा.